श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ. भक्त हो नमस्कार. नवरात्री संपल्यानंतर अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे काय करावे, नाहीतर धनसमृद्धीपासून वंचित राहून गरीबच तुम्ही राहाल. भक्त हो, अखंड दिव्यातील वातीचे जर जाणून घेतला तर हे चमत्कारिक प्रयोग तर तुम्हाला रंकाचा राजा बनण्यापासून वेळ लागणार नाही. भक्त हो, नवरात्रीमध्ये दरवर्षी सर्व हिंदू घरामध्ये अखंड दिवा लावला जातो. कधी आपल्या मनोकामना असेल तर लावतात, तर स्वतःकडे कुठे मंदिरात जाऊन तिथे लावतात. काही धार्मिक स्थाने आहेत तिथे जाऊन हा दिवा लावला जातो. असे बोलले जाते की जी व्यक्ती आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावतात किंवा मग आपल्या नावे कुठेतरी मंदिरात जाऊन अखंड दिवा लावतात तर अशा व्यक्तीवर देवी नवदुर्गा मातेच्या नऊ रूपांची कृपा प्राप्त होते. बरेचसे लोक आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आपल्या स्वतःच्या तरक्कीसाठी तसेच आपल्या घरकुटुंब परिवाराच्या शांतीसाठी अखंड दिवा लावतात. पण यांच्यापैकी 90% लोक हा अखंड दिवा लावल्यानंतर सुद्धा दुःखी का राहतात आणि त्यांचं घर परिवारामध्ये अशांतीचे वातावरण बनून राहत असते? तर याचे कारण असे आहे, तुमच्या अखंड दिव्यातील ज्योतीची वात. तर हो भक्त हो, आज मी तुम्हा सर्व भक्तगणांना अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीने धनवान बनण्याचा अगदी गुप्त उपाय आणि गुणवान व कीर्तिवान बनण्याचा एक जबरदस्त प्रयोग सांगणार आहे. गुरुकृपेने प्राप्त झालेली ही जी माहिती आहे मी तीच माहिती तुम्हा भक्तगणांना सांगणार आहे. भक्त हो, या अखंड दिव्यातील ज्योतीला जीवनाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीमध्ये 9 दिवसांपर्यंत तुम्ही भक्तगण अखंड दिव्याची ज्योत पेटवता आणि अखंड दिव्यातील ज्योतीची जी शिल्लक राहिलेली वात असते तुम्ही या वातीने आपले नशीब चमकवू शकता. सूर्य चंद्रप्रमाणे तुम्ही आपणा स्वतःच्या आयुष्याला चमकू शकता, आपली किस्मत सुद्धा बदलू शकता किंवा हे वचन एकदम 100% खरे व सत्य आहे. पण या अखंड दिव्याच्या ज्योतीच्या वातीचे असे नेमके काय करावे? तर माझ्यासोबत या आपल्या यूट्यूब चॅनलचे काही असे साधक आहे जे जोडले गेलेले आहेत, काही भक्तगण जोडून आहेत जे की या उपायाने अखंड दिव्याच्या वातीने थोड्याच दिवसामध्ये धन समृद्धीने परिपूर्ण बनलेले आहेत, धनवान बनलेले आहेत व काहींना लक्ष्मीची प्राप्ती सुद्धा झालेली आहे. तसंच काही लोक मोठमोठ्या पदांवर नियुक्त आहेत. तर जर तुम्ही कोणती अखंड आजीवन टिकून राहणारी नोकरी प्राप्त करू इच्छित आहात, कोणती तुमची बरीच जुनी मनोवांछित इच्छा आहे तिला तुम्ही पूर्ण होताना पाहू इच्छितात, तर तुम्ही या व्हिडिओला ध्यान देऊन लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. भक्त हो, तुम्ही जो अखंड दिवा लावता त्याला साधारण समजू नका. तर जी अखंड दिव्यातील ज्योतीची वात आहे तिला देवी नवदुर्गा मातेचे प्रतीक मानले जाते. जी व्यक्ती आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावते आणि दिव्यातील वातीची ध्यान देऊन सेवा करते अशा व्यक्ती पुढे जाऊन कधीही निर्धन होत नाही.
पण पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धाभाव असला पाहिजे आणि देवी मातेच्या प्रती परिपूर्ण आस्थाही असली पाहिजे. तर 90% लोक जाणत नाहीत की या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे नेमके करावे काय. यास नदीमध्ये प्रवाहित करावे किंवा मग आपल्या धनाच्या स्थानी ठेवून द्यावे. जर तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करत असता किंवा मग धनाच्या स्थानी ठेवत असाल तर तुम्हाला असे केल्याने याचे 0% फायदे मिळतात. या तर मग भक्त हो, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की अखंड दिव्यातील ज्योतीच्या त्या वातीचे नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड पेटून झाल्यानंतर या वातीचे काय केले पाहिजे. मी आज तुम्हा भक्तगणांना गुरु परंपरेत प्राप्त झालेली आध्यात्मिक माहिती सांगत आहे आणि जर आजच्या या व्हिडिओच्या माहितीला तुम्ही जर मिस करता तर पूर्ण वर्षभर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. मी तुम्हा भक्तगणांना अगदी सरळ व साधी सोपी माहिती सांगत असते, ज्या माहितीमध्ये तुम्हा सर्व भक्तगण श्रोत्यांची आध्यात्मिक उन्नती व मानवी कल्याण दडलेले असते. तर भक्त आता ध्यान देऊ नका. अखंड दिव्यातील ज्योतीची वात नेहमी जागृत अवस्थेमध्ये राहत असते. तर या ज्योतीच्या वातीला नेहमी आपल्या हाताच्या बाजू दंडावर स्पर्श करून राहील असे तावीजमध्ये असे बांधून ठेवले पाहिजे. तर तुम्ही असे केले पाहिजे, कारण की ही कोणती साधारण दिवसाची वात नाही, तर ही साक्षात देवी नवदुर्गा मातेचा परिपूर्ण अखंड जागृत असलेला आशीर्वाद असतो. देवी मातेचा साक्षात प्रसाद असतो, तिची कृपा असते. 9 दिवसापर्यंत अखंड जळत राहिल्यामुळे हिच्यामध्ये चैतन्य येते, प्राण येते, जागृत शक्ती येते आणि त्यामुळे हिला तावीजमध्ये घालून आपल्या बाजूदंडावर बांधून धारण केल्यानंतर अनेक प्रकारचे प्रभावशाली जागृत फायदे तुम्हाला प्राप्त होतात. जर तुम्ही अशा प्रकारचे फायदे प्राप्त करू इच्छित आहात तर या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीला अवश्य धारण करा. भक्त हो, तुम्ही हे गळ्यामध्ये सुद्धा धारण करू शकता. तर भक्त हो, या वातीला धारण केल्यानंतर ध्यान देऊ नका. तर या वातीला धारण केल्यानंतर जे 9 प्रकारचे फायदे सांगितले गेलेले आहेत, जे की विद्वान पुराणिक संत महात्मांनी सिद्ध स्वरूपात सांगितलेले आहेत, तेच फायदे मी तुम्हाला लोकांना या व्हिडिओमध्ये सांगत आहे. सर्वात पहिला फायदा, अकाली मृत्यू व दुर्घटनापासून तुमचा बचाव करते. भक्त हो, जर कोणीही व्यक्ती हिला आपल्या बाजू दंडावर धारण करते तर अशा व्यक्तीची कधीच कोणतीच दुर्घटना होत नाही, अशा व्यक्तीचा कधी अकाली मृत्यू होत नाही, कारण की अशा व्यक्तीच्या सोबत साक्षात देवी नवदुर्गेची शक्ती वास करत राहते. तिची जागृत ऊर्जा शक्ती त्या व्यक्तीसोबत चालत राहते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या भोवती एक प्रकारचे कायम सुरक्षा कवच जागृत अवस्थेत राहते आणि म्हणून हिला धारण केल्याने अशा व्यक्तीचा नेहमी अकाली मृत्यू व दुर्घटनेपासून बचाव होत राहतो. भक्त हो, या अखंड दिव्याच्या वातीचा दुसरा फायदा, नजरदोष व तंत्रबाधांपासून बचाव करते. तर तुमच्यापैकी बरेचसे लोक या त्रासाच्या पिढेपासून कायम परेशान असतात. जर तुम्ही या त्रासापासून वाचून राहू इच्छित आहात तर तुमच्या उन्नतीला, प्रगतीला कोणाची नजर लागता कामा नये. तुमची तरक्की व्हावी, प्रगती व्हावी तर मग अवश्य याला धारण करा.
नजरदोष व तंत्रवादीपासून बचाव करेल. भक्त हो, या वातीचा तिसरा फायदा भूत, प्रेत, पिशाच व नीच शक्तीपासून कायम वाचवते. तुम्ही कुठे स्मशानात जरी जाऊन झोपलात तरी याला आपल्या बाजूदंडावर धारण केल्यानंतर भूत, प्रेत, वाईट कोणतीही नकारात्मक शक्ती असू दे, तुमचा केसही वाकडा करू शकणार नाही. भक्त हो, हिचा चौथा फायदा लक्ष्मीची परिपूर्ण कृपा प्राप्त होते. जे लोक इच्छितात की देवी लक्ष्मी आपल्यावर स्वयंसिद्ध व्हावी, कधी आपणास धनाची कमतरता होऊ नये, तर अशा व्यक्तीने हिला अवश्य धारण करावे. लक्ष्मीची पूर्ण कृपा प्राप्त होते व स्वयं नवदुर्गाचेही आशीर्वाद तुमच्यावर कायम सोबत राहतात. या वातीचा पाचवा फायदा ऐका. ऐहिक, दैविक व भौतिक सुखांची प्राप्ती होते. भक्त हो, जे लोक दैविक सुख प्राप्त करू इच्छितात, भौतिक सुखांची प्राप्त करू इच्छितात, तर अशा व्यक्तीला हिला अवश्य धारण केले पाहिजे. आता याचा सहावा फायदा मनोवांछित इच्छा व कार्यात सफलता येते. तुम्ही बऱ्याच कालावधीपासून जे मनोवांछित कार्याचा विचार करून ठेवलेला असेल आणि ते अद्यापही सफल होऊ शकले नाही, तर हिला धारण केल्यानंतर तुमचे मनोवांछित कार्य सफल व यशस्वी होण्यास सुरुवात होऊन जाते. याचा सातवा फायदा इच्छित नोकरीची तात्काळ प्राप्ती होते. जसे की मी या व्हिडिओमध्ये पहिले सांगितले आहे की बरेचसे लोक शासकीय नोकरीत रुजू आहेत, तर हिला धारण केल्याने इच्छित नोकरीची तात्काळ प्राप्ती होते. याचा आठवा फायदा दैविक सिद्धीची प्राप्ती होते. भक्त हो, तुमच्यापैकी बरेचसे लोक बोलतात की आपल्याला सिद्धी प्राप्ती करायची आहे, तुम्ही मंत्र जप करता, तर हिला धारण केल्याने त्या कोणत्याही मंत्राची सिद्धी तात्काळ प्राप्त होते. आता भक्त हो, या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचा नववा फायदा जरा ध्यान देऊ नका. देवी नवदुर्गा माता स्वयं तुमच्या शरीरामध्ये तिच्या अंशाच्या रूपामध्ये सदैव विराजमान राहते. जोपर्यंत तुम्ही हिला धारण करून राहाल तोपर्यंत देवी नवदुर्गा माता आपल्या अंशाच्या रूपामध्ये सूक्ष्म रूपात तुमच्या शरीरामध्ये सदैव विराजमान राहील. लक्षात असू द्या भक्त हो की ज्यांच्या शरीरामध्ये नवदुर्गा देवी स्वयं वास करून राहते अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये अन्नधान्य, धनसंपत्ती व कोणत्याही प्रकारच्या वस्तूंची कमतरता पडत नाही. तर भक्त हो, या व्हिडिओच्या माहितीला पाहून तुम्ही समजून गेलाच असाल की नवरात्रीतील अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे काय केले पाहिजे. तर आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. धन्यवाद.